मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, गेले वर्ष दीड वर्ष तरी आपण सगळ्या मराठी माध्यमातून आणि सोकॉल्ड पुरोगामी माध्यमातून, सेक्युलर लिबरल माध्यमातून एक पोपटपंची सातत्याने ऐकत आलो की भाजपने शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी हे दोन राजकीय पक्ष, प्रादेशिक राजकीय पक्ष फोडले, दुभंगले आणि महाराष्ट्रात परत एकदा सत्तेत येण्यासाठीच भाजपने हे मोठं घोर पाप केलेलं आहे. आणि त्यामुळे सामान्य जनता इतकी चवताळलेली आहे. उद्धव ठाकरे किंवा संजय राऊत वगैरेंच्या भाषेत सांगायचं तर मतदार कधी एकदा मतदान करतो आणि भाजपला जमीनदोस्त करून टाकतो यासाठी मतदार उतावळा झालेला आहे. आणि का उतावळा झाला? तर शिवसेना आणि राष्ट्रवादी हे महाराष्ट्रातले प्रादेशिक पक्ष दिल्लीश्वरांनी फोडले आणि महाराष्ट्राच्या अस्मितेला आव्हान दिलं. त्यामुळे प्रचंड प्रमाणावर शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याविषयी जनमानसात सहानुभूती आहे आणि त्या सहानुभूतीमुळे निवडणुकीत भाजपला जबरदस्त तडाखा बसणार आहे. एकनाथ शिंदे आणि अजितदादा हे तर जणू काय भुईसपाट होऊन अदृश्यच होऊन जातील इथपर्यंतची वर्णनं आपण ऐकत आलो गेल्या 1.5 वर्षात, 2 वर्षात. सांगायचा मुद्दा असा की हे सगळं माध्यमामधली जी सहानुभूती असते ती सहानुभूती येते कुठून हा एक प्रश्न असतो. कारण आपापल्या वातानुकूलित केबिनमध्ये बसून जे पत्रकार आणि विश्लेषक जनतेचा कल कुठे आहे हे सांगत असतात ते गेल्या 2 वर्षामध्ये, सॉरी गेल्या 10 वर्षामध्ये सातत्याने पूर्ण तोंडघशी पडलेले आहेत. 2019मध्ये लोकसभा निवडणुकीत मोदींना परत बहुमत मिळणार नाही हे अगदी सर्व्हे घेऊन चर्चा करून सांगणाऱ्यांना मतदाराने झोपवलं आणि मोदींना नुसतं बहुमत नाही तर आणखी 20-25 जागा काय त्या वाढवून दिल्या. त्यामुळे हे लोक जेव्हा म्हणतात की उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूती आहे तर पहिला प्रश्न त्यांना असा विचारला जातो किंवा विचारला गेला पाहिजे की ज्या उद्धव ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीचं मतदान संपून मतमोजणी होऊन निकाल आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा त्यांना मत देणाऱ्या मतदाराशी दगाबाजी केली, मतदाराच्या पाठीत खंजीर खुपसला, ज्या मतदाराने काँग्रेस किंवा राष्ट्रवादी यांना साफ नाकारलेलं होतं. आणि मी सांगतो असं समजू नका, बाळासाहेब थोरात आणि शरद पवार यांचं विधानसभेच्या निकालानंतरचं वक्तव्य अगदी सगळ्या चॅनेलवर आलेलं आहे की सरकार कसं बनेल आम्हाला माहीत नाही, आम्हाला मतदाराने विरोधी पक्षात बसायचा कौल दिलेला आहे, सत्तेत बसायचा कौल शिवसेना भाजप युतीला मिळालेला आहे, असं बाळासाहेब थोरात आणि शरद पवार कॅमेऱ्यासमोर बोललेले आहेत. त्यामुळे त्या दोघांनाही सत्तेत आणून बसवणं म्हणजे मतदाराने युती सरकार पाहिजे या पाठीत उद्धव ठाकरे यांनी खंजीर खुपसलेला होता आणि आपल्या पाठीत खंजीर खुपसला म्हणून तो त्या मतदाराच्या मनामध्ये उद्धव ठाकरे यांच्याविषयी कमालीची सहानुभूती होती. मित्रांनो, आपल्याला सहानुभूती कोणाविषयी असते? जो आपल्याशी दगाफटका करतो त्याच्याशी कुठेतरी दगाफटका झाला तर तुम्हाला त्याच्याविषयी सहानुभूती वाटेल का? तुम्हाला कोणीतरी एक 2-4 लाखाला फसवलं असेल आणि असा माणूस जर फसला, आपल्या मराठीत एक त्यासाठी फार चांगला शब्द आहे, हपापाचा माल गपापा. म्हणजे तुमचं कोणीतरी चोरलंय, त्याचं पण कोणीतरी चोरलं तर त्याला हपापाचा माल गपापा म्हणतात. म्हणजे जो कोणाच्या तरी हपाप घेतो त्याला त्याची किंमत मोजावी लागते. त्या उद्धव ठाकरे यांनी जर मराठी मतदाराला, ज्याला काँग्रेस आणि राष्ट्रवादी सत्तेत बसता कामा नयेत हे अतिशय स्ट्रॉंगली वाटत होतं, त्याच्या इच्छा पायदळी तुडवून त्या दोनही पक्षांना सत्तेत आणून बसवलं आणि जवळजवळ 70% सत्तेचा हिस्सा त्या दोन पक्षांना दिला ज्यांना मतदाराने साफ नाकारलं होतं. अशा दगाबाज उद्धव ठाकरे यांचं सरकार एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांनी पाडलं असेल तर लोकांना काय वाटेल? हपापाचा माल गपापा. ज्या उद्धव ठाकरेंनी आम्हा मतदारांशी दगाबाजी केली होती त्यांना चांगला धडा शिकवला फडणवीसांनी आणि एकनाथ शिंदेनी, असंच त्या सामान्य मतदाराला वाटेल ना. मग त्या मतदाराला शिंदे आणि फडणवीस यांच्याविषयी सहानुभूती असेल की उद्धव ठाकरेंविषयी असेल? पण गंमत अशी होती की असं सरकार व्हावं आणि भाजप विरोधी पक्षात बसावा ही महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या अनेक पुरोगामी पत्रकार बुद्धिमंत यांची इच्छा होती.
आणि त्यामुळे त्यांची सहानुभूती उद्धव ठाकरेंच्या बाजूला होती. आणि असे उद्धव ठाकरेंचं सरकार गेलं तर सहानुभूती कोणाची असते? अशा पत्रकारांची असते. आणि मग ते आपल्या विश्लेषण करताना ती सहानुभूती उद्धव ठाकरेंच्या खात्यात टाकतात, पण ती मतदारांची सहानुभूती नसते, तर अशा पुरोगामी पत्रकारांची सहानुभूती असते ज्यांची हयात भाजप, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचा द्वेष करण्यात ज्यांची हयात गेली आहे त्यांची सहानुभूती उद्धव ठाकरेंच्या बाजूला आहे. कारण अशा पत्रकारांच्या इच्छेखातर उद्धव ठाकरे यांनी प्रत्यक्ष जनतेशी आणि मतदाराशी दगाबाजी केलेली होती. हा सगळा इतिहास मी एवढ्यासाठी सांगतोय की ज्यावेळेला गेली 1.5 वर्ष उद्धव ठाकरे यांच्याविषयी जनमानसात सहानुभूती आहे असं सांगणारे पत्रकार आहेत, त्यांना नुकत्याच आलेल्या एका मतचाचणीने सणसणीत थोबाडून काढलेलं आहे, सणसणीत थोबाडून काढलेलं आहे. कारण हे आपापल्या पद्धतीचे सर्वे घेऊन, डिबेट करून, विश्लेषण करून सांगत होते की भाजपला गेल्या वेळेला 23 जागा मिळाल्या, आता 15 सुद्धा मिळणार नाहीत, एकनाथ शिंदे यांचा पक्ष संपल्याच जमा आहे, अजितदादांनी तर आपल्या राजकारणाची आत्महत्या केलेली आहे वगैरे वगैरे बोलणारे होते. त्यांना काल परवा मला वाटतं 8 मार्चला जो सर्वे आला टाइम्स नाव ETG यांचा, त्यामध्ये 38 जागा महाराष्ट्रातल्या 48 पैकी 38 जागा महायुतीला म्हणजे फडणवीस, शिंदे, अजितदादा यांना मिळणार असा तो चाचणीचा अहवाल आलेला आहे. आणि मी पुण्यात कार्यक्रमाच्या निमित्ताने गेलेला होतो आणि रात्री मी यूट्यूबवर तो उशिरा बघितला, तो अहवाल बघितला नाही. मला हा अहवाल बघून महाराष्ट्रामध्ये महायुतीला इतका प्रचंड प्रतिसाद मिळणार असं जे अहवाल, तो चाचणी अहवाल आलेला आहे त्यातले आकडे होते, त्यामुळे विचलित झालेल्या दिल्लीतल्या आशुतोष नावाच्या एका हिंदी पत्रकाराच्या यूट्यूब चॅनेलवर, सत्या हिंदी चॅनेलवर जी चर्चा होती ती मला बघायला मिळाली. यूट्यूबवर आहे, आत्ताही तुम्ही बघू शकता. त्याने एक चर्चा अशी ठेवली होती की बाबा हा जो ऑल इंडिया सर्वे जो आहे तो ऑल इंडिया आहे, तो फक्त उत्तर आपला महाराष्ट्रापुरता मर्यादित नाही आहे, तो ऑल इंडिया सर्वे आहे. पण त्याच्यामधला जो महाराष्ट्राचा किंवा बिहारचा आकडे आहेत त्याचा आधार घेऊन आशुतोषने चर्चा केली आणि त्या चर्चेमध्ये दोन अत्यंत महत्त्वाचे लोक सहभागी झाले होते. त्यापैकी एक कार्तिकेय म्हणून आहे बात्रा, कार्तिकेय बात्रा, हा सी वोटर या संस्थेच्या काय तो सर्वे असतो, मतचाचण्या असतात, त्याच्यात सहभाग घेतो. दुसरा पियुष काहीतरी नाव आहे त्याचं, पियुष गोयल किंवा काहीतरी आहे, तो पियुष नावाचा ETGमधला एक प्रमुख सर्वेमधला हा सुद्धा त्या आशुतोषच्या चर्चेत होता आणि त्याला आशुतोषने हाच प्रश्न विचारला की जर महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याविषयी त्यांचे पक्ष फुटल्यामुळे जी प्रचंड सहानुभूती आहे ती तुमच्या चाचणीमध्ये का दिसत नाही? कारण ती सहानुभूती असेल तर मग फडणवीस, शिंदे आणि अजितदादा यांच्या पक्षाला इतक्या जागा मिळता कामा नयेत, इतक्या जागा मिळता कामा नयेत. तुम्ही जी सर्वे केला आहे त्यामध्ये असं दिसतं की काँग्रेस, शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या आघाडीला इतक्याच जागा कमी का मिळतील? त्यांना मतं मिळाली पाहिजेत, कारण ज्या बाजूला सहानुभूतीची लाट असते त्यांना अधिक जागा मिळतात. तरी सहानुभूती तुमच्या आकडेवारीमध्ये का दिसत नाही, चाचणीमध्ये का दिसत नाही, असा प्रश्न आशुतोषने तो कार्तिकेय आणि पियुष हे दोघे ज्या चाचण्यांमध्ये सहभागी होतात त्यानिमित्ताने विचारलं आणि त्यामध्ये जी चर्चा आली त्यातून जी छान माहिती समोर आली ती सांगण्यासारखी की त्या पियुषने सांगितलं, आम्ही टाइम्स नावसाठी सर्वे करताना अगदी खेड्यापाड्यापर्यंत गेलेलो, पण तिथे आम्हाला कुठेही <clears throat> Uddhav Thackeray किंवा शरद पवार यांच्यासाठी असलेली सहानुभूती दिसली नाही. रोज आपण 1.5 वर्षापेक्षा अधिक काळ शिवसेना फुटली, राष्ट्रवादी फुटली म्हणून पवार, उद्धव ठाकरे यांच्याविषयी अफाट सहानुभूती आहे, हे जे पुरोगामी पत्रकार मराठी आहेत त्यांचं काही ते कीर्तन आणि प्रवचन ऐकत असतो ते किती धादांत खोटं आहे याचा हा आधार आहे. ह्या टाइम्स नावच्या चाचणीमध्ये पुरावा समोर आलाय की ही माणसं धादांत खोटं बोलतात, कारण ते आपल्या मनातलं तुम्हाला सांगतात, <clears throat> जमिनीवरती वस्तुस्थिती नाही. ते आपापल्या कार्यालयात वातानुकूलित स्टुडिओत बसलेले आहेत आणि तिथे पोपटपंची करतात. त्यांना जे वाटतं ते जनमानस आहे असं पटवण्याचा प्रयत्न करतात, त्याला तो परिसंवाद किंवा डिबेट म्हणतात. पण वस्तुस्थिती तशी बिलकुल नाही. आणि तो पियुष जो होता ETGचा सर्वेवाला, त्याने फार सुंदर सांगितलं, आम्हाला कुठेही अगदी खेड्यापाड्यापर्यंत, तालुका आणि जिल्ह्यापर्यंत अशी सहानुभूती कुठेही दिसली नाही. मग प्रश्न असा येतो मित्रांनो की हे जे उद्धव ठाकरे यांच्याकडून त्यांच्या वडिलांचा पक्ष पळवला गेला, सुप्रियाताईंचे वडील शरद पवार यांच्याकडून त्यांचा पक्ष पळवला गेला, जो त्यांनी स्थापन केला, त्यांनी वाढवला, त्यांनी त्याचं पालनपोषण केलं, तो पक्ष पळवला, म्हणून जनमानसामध्ये खूप नाराजी आहे आणि सहानुभूती पवार किंवा ठाकरेंना आहे. हे शोध लावतात कोण आणि कसे लावतात याचाही शोध मला लागला. एका अशाच दुसऱ्या यूट्यूब चर्चेमध्ये, पुरोगाम्यांच्या चर्चेमध्ये मला एक पत्रकार असा भेटला, म्हणजे ऐकायला मिळाला. तो म्हणाला की प्रॉब्लेम कुठे आहे बघा, तुम्हाला सहानुभूती कोण सांगतो? तो म्हणाला दिल्लीत बसलेला एक पत्रकार, तो चॅनलमधला असो किंवा यूट्यूबमधला असो, तो लखनौमध्ये राजकारण काय चाललंय याची माहिती घेण्यासाठी लखनौच्या एका पत्रकाराला फोन करतो किंवा त्याच्याशी संवाद साधतो आणि त्याला विचारतो उत्तर प्रदेशात काय चाललंय. आता तो लखनौमधला पत्रकारसुद्धा हा आपल्या वातानुकूलित केबिनमध्ये किंवा स्टुडिओमध्ये बसलाय, तो गावोगाव फिरलाय असं बिलकुल नाही. मग त्याला जे वाटत असतं, त्याचं जे राजकीय आकलन असतं ते तो दिल्लीच्या पत्रकाराला सांगतो आणि मग दिल्लीचा पत्रकार म्हणतो की अशी अशी उत्तर प्रदेशची राजकीय परिस्थिती आहे. ती उत्तर प्रदेशची राजकीय परिस्थिती नसते, ती उत्तर प्रदेशच्या एका वातानुकूलित केबिनमध्ये बसलेल्या एका पत्रकाराची मनस्थिती असते, परिस्थिती नसते. आता गंमत अशी असते की तो पत्रकार मुंबईतल्या कुठल्या तरी किंवा पुण्यातल्या कुठल्या तरी पत्रकाराला विचारतो किंवा कुठल्या जिल्ह्यातल्या एका पत्रकाराला फोन करून विचारतो की बाबा उद्धव ठाकरे यांचा पक्ष हातातून काढून घेतला गेला, पळवला गेला, बापाचा पक्ष चोरला, किंवा शरद पवार यांचा पक्ष पुतण्याने पळवला, तर त्यामध्ये जनतेच्या मनात काय भावना आहेत की हा इथला पत्रकार आपल्या मनातल्या भावना, जनतेच्या आणि मतदाराच्या भावना म्हणून दिल्लीच्या किंवा लखनौच्या पत्रकाराला सांगतो आणि तो सांगतो महाराष्ट्र कमालीचा विचलित आहे. महाराष्ट्रातल्या स्थानिक नेत्यांनी स्थापन केलेले प्रादेशिक पक्ष दिल्लीच्या पक्षाने फोडले, दिल्लीच्या नेत्यांनी फोडले, म्हणून महाराष्ट्र कमालीचा विचलित आहे. आता यातलं पहिलं खोटं असं असतं की दिल्लीने फोडलेलं नसतं. महाराष्ट्रात सुद्धा भारतीय जनता पक्ष नावाचा सगळ्यात मोठा पक्ष BJP आहे.
त्यामुळे राष्ट्रवादी असो किंवा शिवसेना असो, हे दोन प्रादेशिक पक्ष फोडण्यासाठी काम केलंय त्या माणसाचं नाव जर बावनकुळे असेल, चंद्रकांतदादा पाटील असेल किंवा फडणवीस असेल तर ते दिल्लीश्वर नाहीत. हां, त्यांना दिल्लीश्वरांनी मदत केली, पण शिवसेना किंवा राष्ट्रवादी हे पक्ष फोडणारे नेते किंवा पक्ष हा सुद्धा महाराष्ट्रातला पक्ष आहे, तो राष्ट्रीय पक्ष आहे. तसं बघायला गेलं तर शरद पवारसुद्धा आपला प्रादेशिक पक्ष आहे, त्याला राष्ट्रीय पक्षच म्हणून घेतात. पण मुद्दा असा की ही सहानुभूती शरद पवारांविषयी किंवा उद्धव ठाकरेंविषयी महाराष्ट्रातल्या पुरोगामी पत्रकारांना आहे, त्यामुळे ते दिल्लीत बसलेल्या, लखनौला बसलेल्या पुरोगामी पत्रकारांना रिपोर्ट करताना काय सांगतात की कमालीची सहानुभूती आहे. निखिल वागळे किंवा तुमचे संजय आवटे यांना उद्धव ठाकरे यांच्याविषयी कमालीची सहानुभूती आहे. शरद पवारांच्या पक्षाच्या कार्यकर्ता शिबिरामध्ये जाऊन संजय आवटे नावाचा पत्रकार हा आम्ही भूमिका घेतली, दादा हा गद्दार आहे, अजितदादा हा गद्दार आहे, सुप्रियाताई तुम्ही कधी भूमिका घेणार, म्हणजे अजितदादाला सुप्रियाताईंनी गद्दार म्हणावं ही संजय आवटेची इच्छा आहे. आणि संजय आवटे कोण, तर दाखवायला पत्रकार आहे, पण तो प्रत्यक्षात शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा हार्डकोर प्रचारक आहे. आणि तो दिल्लीच्या पत्रकाराला जेव्हा सांगतो तेव्हा तो स्वतःच्या मनातली भावना सांगतो, तो जनभावना सांगत नाही. आणि तिथे मग सहानुभूतीचा बुडबुडा फुटतो. निखिल वागळे, तुमचं हेमंत देसाई किंवा असे जे कोणी पत्रकार आहेत त्यांना RSS विषयी कमालीचा द्वेष आहे, भाजपवर राग आहे आणि त्यामुळे कालपर्यंत शिवसेनेला शिवा घातल्या तरी आज त्यांना भाजप विरोधात गेल्यामुळे उद्धव ठाकरे यांच्याविषयी कमालीची आस्था आहे. त्यामुळे त्यांच्या भावना ह्या भाजप विरोधी असतात, त्या भावना जनतेच्या नसतात, त्या त्यांच्या भावना असतात. आणि त्यामुळे असे जे महाराष्ट्रातले उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्याविषयीचे सहानुभूतीदार आहेत ते मोजके 5-25 आहेत आणि त्यांनी जोपर्यंत निवडणुकीच्या यंत्रात जाऊन आपलं मत नोंदवलेलं नसतं तोपर्यंत निवडणूक आयोग यांच्या सहानुभूतीच्या मतांची मोजणी करत नाही आणि तीच मतं आपोआपच अगदी मतचाचणीतसुद्धा येत नाहीत. आणि त्यामुळे त्या एका पत्रकाराने छान सांगितलं की दिल्लीत बसलेला, वातानुकूलित केबिनमध्ये बसलेला, मुंबईच्या AC केबिनमध्ये बसलेल्या पत्रकाराला महाराष्ट्रातली जनभावना विचारतो आणि तो आपल्या मनातली भावना ही जनभावना म्हणून सांगून टाकतो. आणि मग दिल्लीचा पत्रकार हा त्यानुसार शिवसेना फुटली म्हणून उद्धव ठाकरेंना सहानुभूती, राष्ट्रवादी फुटली म्हणून शरद पवारांना सहानुभूती, असं विश्लेषण करायला लागतो. पण ती सहानुभूती जमिनीवर नसते. आणि तीच तो पियुष नावाचा टाइम्स नावच्या चाचणीकरता जो आहे त्याने सांगितलं की आम्हाला महाराष्ट्राच्या ग्रामीण भागात हजारो लोकांचं आम्ही मत चाचपणी केली, त्यामध्ये कुठेही आम्हाला सहानुभूती फारशी दिसली नाही. थोडक्यात खरा चाचणी करता आहे, खरा जनतेशी जाऊन बोलणारा आहे, जनतेशी संपर्क साधणारा असा जो चाचणी करता आहे त्याने ह्या केबिनमध्ये बसलेल्या सहानुभूतीधार पत्रकारांच्या सहानुभूतीचा बुडबुडा फोडून टाकला. आणि त्यातून मग तो टाइम्स नावच्या आकडेवारीमध्ये महाराष्ट्रात 48 पैकी 38 जागा या महायुतीला मिळताना दिसतात. त्याचं कारण जो बुडबुडा तुम्ही फुगवलाय तो पोकळ आहे. कुठेही उद्धव ठाकरे यांच्या वडिलांचा पक्ष चोरला, बापाचा पक्ष चोरला म्हणून जनमानसात सहानुभूती नाही. जी काय सहानुभूती आहे ती उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ असलेले जे शिवसेनेचे मतदार आहेत त्यांच्या मनामध्ये नक्की सहानुभूती आहे. पण उद्धव ठाकरे यांच्या दीर्घकालीन उद्धटपणाला कंटाळून जे शिवसेना नेते आणि शिवसैनिक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एकवटले आणि भाजपासोबत गेले त्यांच्या मनामध्ये कुठलीही सहानुभूती उद्धव ठाकरे यांच्याविषयी नाही. आणि सामान्य पक्षाला बांधील नसलेला मतदार शिवसेनेचा आहे त्याच्याशी सुद्धा उद्धव ठाकरेंनी दगाबाजी केली आहे. त्यालाही उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूती असण्याचं काही कारण नाही, कारण त्या मतदाराला, शिवसेनेच्या मतदाराला सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी सत्तेत नको होते, पण त्याच्या भावना ह्या पायदळी तोडून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होण्यासाठी पवारांच्या सोबत गेले, काँग्रेससोबत गेले. त्यांच्याविषयी कुठलीही जनमानसात सहानुभूती असण्याचं कारण नाही. आणि मी जे सातत्याने गेली 4 वर्ष 3 वर्ष सांगतोय, नेमकं त्याचं प्रतिबिंब आता टाइम्स नावच्या त्या मतचाचणीमध्ये पडलेलं आहे. हे मी सातत्याने सांगत आलो. कुठलीही सहानुभूती पक्ष फुटला म्हणून उद्धव ठाकरे यांच्यासोबत नाही आहे, ना पवारांसोबत आहे. आणि आता निवडणुका तोंडावर आल्यानंतर हळूहळू करत सत्य समोर यायला लागले, सत्य समोर यायला लागले. त्यामुळे या सहानुभूतीचा बुडबुडा टाइम्स नावच्या या ताज्या चाचणीने फोडलाय. आणखीन जेव्हा निवडणूक घोषित होईल आणि ज्यावेळेला प्रचाराला बंदी होईल आणि निवडणूक काय ते मतचाचण्यांचे अहवाल सादर करण्याची मुदत संपेल तेव्हा येणाऱ्या अहवालामध्ये यापेक्षा अधिक सहानुभूतीचा बुडबुडा फुटलेला दिसेल. आत्ता 38 तरी दिसत आहेत भाजपला किंवा महायुतीला, ते कदाचित 42-44 होतील. आणि महाविकास आघाडीला ज्या काय 10 जागा दिसत आहेत त्या 4-5 पर्यंत खाली येऊ शकतात. मित्रांनो, आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.